स्वप्नात पडलाय, पण ह्यांनी लगेच अंतकरणात डोळे झाकून देवाला सांगितलं, देवा मी यांच्याकडे आलो, माझी सेवा केली, ते अतिथी म्हणून सेवा केली, पण मी जर आता त्यांच्या कन्येविषयी विषय काढो तर नाही गालबोट लागल, तुम्ही त्यांच्या असणाऱ्या स्वप्नात जा. पुन्हा सिद्धूपंताच्या स्वप्नात भगवंत गेले की तुमची कन्याचा विवाह विठ्ठल पंताशी करा, आम्हाला चौघालाही तुमच्या पोटाला यायचंय. काय साधना महाराज म्हणतात, देवाला ज्यांच्या पोटाला या वाटतंय त्यांनी काय साधना केली पाहिजे. पण आज आपलं काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनाची सेवा कुठेही 9 ते 11, 10 ते 12 आणि 11 ते 1, त्याच्या पुढे काय काल्याचे कीर्तन जात नाही. का तर वेळेचं फार मोठं बंधन आहे. भगवंत आणि निसर्ग कधीच वेळ बदलीत नाही. वेळ बदलितो आपण अज्ञानी जीव, फक्त अज्ञान जीवाला आपल्याला वेळ कळत नाही. कारण ज्ञानेश्वर महाराजाने नामस्मरण घेण्याकरता शब्द दिलाय, पण कोणी कुठं काही वापर करायले, काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
किती गोड असणार महाराज म्हणतात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. ज्ञानेश्वर महाराजांना वर्णन स्त्रियांचं केलं हरिपाठात, पण काही मुखातून सद्गुरूच्या मुखातून ब्रह्मज्ञानाची प्राप्ती नाही झाली तर विठ्ठलाची प्रेम खून कधीच जीवाच्या लक्षात येत नाही, कधीच येत नाही. म्हणून सद्गुरूच्या मुखातून ऐकावं लागतं. नामस्मरण घेण्याकरता काळ वेळ सांगितला नाही ज्ञानेश्वर महाराजांना, पण आपल्याला परमार्थ साधण्याकरता प्रपंचिक जीवाला वेळच दिला, बंधनकारक आहे. प्रपंचामध्ये फार बंधनकारक आहे, पण आज प्रपंच आपण असणार महाराज म्हणतात कसा करायलो, तर आपल्या ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, मनोमार्गे गेला तो येथेची मुखाला, हरिपाठी श्रवला तोची धन्य. मनाच्या मार्गाने जातात, पण आपल्याला माऊली भजनी मंडळावर म्हणून इतक्या लांब जावं लागलं. भजनी मंडळाचं नाव काय आहे? माऊली भजनी मंडळ. आणि माऊली भजन मंडळाचे भजनाचे सद्गुरू आपले उभा टाकायला आहेत महाराज दत्ता महाराज. आणि आपले मृदंगमणी सुद्धा सरकाराची जावईत म्हणून सांगितलं मला आमच्या तळेकर मॅडमला. सरकाराची जावई कळतं ना? हा, म्हणजे सरकारी जॉब असेल ना ते जावई असतात त्यांचे, बरं का? आणि तरी सुद्धा परमार्थात वेळ काढतात, ह्याचा अत्यंत फार महत्व आहे बरं. आपल्याला सरकारी जॉब लागणं आणि सरकारी जॉब लागणं यांचं नाव काय आहे? तर राज ऐश्वर्य आहे. आणि या असणाऱ्या राज ऐश्वर्याला कोणता आपल्याला जोड असली पाहिजे? तर धर्मनीती, परमार्थ. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मनीती असणारी महाराज म्हणता शिकत होते जगद्गुरु तुकाराम महाराज. म्हणून आतापर्यंत आपल्याला महाराज म्हणतात इतक्या वजनात चालायला आलं. धर्मनीतीशिवाय राजनीती चालूच शकत नाही. म्हणून राजनीतीला असणारा महाराज म्हणतात जोड कसाचा आहे? तर धर्मनीतीचा आहे. म्हणून धर्म कोण आहे? तर महिला आहे. आणि देव कोण आहे? तर पुरुष आहे. म्हणून भगवंतानं काय केलं? तर या परपंचिक जीवामध्ये धर्माची जोडी पुरुषांसंग महिलांची लावली. म्हणून धर्मपत्नी स्त्रीला नाव आहे आणि देव हे पुरुषाला नाव आहे. देव आणि धर्म जिथं एकत्रित आहे त्याचं नाव प्रपंच आहे. ठाला विठाला.